बघाल तर सगळे तलाठी प्रत्येक शिवेवर, प्रत्येक बांधावर, प्रत्येक शेतावर पंचनामा करताना तुम्हाला दिसतील. आज त्यांना कळत आहे महसूल सेवकाची ताकद काय आहे. कुठल्या सर्वे नंबरमध्ये संदीप हा रस्ता कुठून जातो, या शिवेवर जायचं, कुठून जायचं, याच्या शेतात जायचं, याचा फोन आला कुठून जायचं, इथून त्यांचे फोन सुरू आहे. म्हणजे बघा आपली ताकद काय आहे. आज त्यांना कोणाचं शेत, कोणती शिव कुठून जाते, कोणाच्या बांधावर जायचं, याच्यासाठी सुद्धा आपली मदत लागते. आज त्यांना माहित आहे की आज महसूल सेवक आपल्या पाठीशी उभे नसल्यामुळे त्यांना किती होत आहे. असाच जोपर्यंत आपला लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत जर आपण काम बंद आंदोलन ठेवलं तर याची दखल कुठेतरी घेतल्या जाईल, आपल्या मागणीचा कुठेतरी विचार केला जाईल शासन दरबारी, अशीच अपेक्षा आपण बाळगावी. आणि जोपर्यंत आपली चतुर्थश्रेणी मंजूर होत नाही तोपर्यंत आपलं काम बंद आंदोलन चालूच राहिलं पाहिजे अशी मी सगळ्या विदर्भ सेवक संघटनेला इच्छा व्यक्त करतो. आणि आता माझ्या कानावर काही याच्यापूर्वी काही गोष्टी आल्या की तीन दिवसापूर्वी आपल्याला इथं परवानगी मिळाली, त्याच्यानंतर पुढील नियोजन काय करता येते काही रूपरेषा विदर्भ सेवक महसूल सेवक संघटना ठरवत आहे. कदाचित होऊ शकते आमच्या वर्धा जिल्ह्यात आम्हाला तुम्हाला सन्मान देण्याचा योग येऊ शकते, आम्हाला तुमच्यासाठी काही करण्याचा योग हे आमच्या पदरात पडू शकते. त्यासाठी आमची वर्धा जिल्हा संघटना सदैव तत्पर राहील आणि त्या ग्वाहीनं ज्या मार्गदर्शन विदर्भ महसूल सेवक संघटना वर्धा जिल्ह्याला करतील त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही कार्य पार पडू आणि त्या कार्यात कुठेही आम्ही कमी पडू नये अशी ग्वाही वर्धा जिल्हा महसूल सेवक संघटनेतर्फे मजूर व महसूल सेवक संघटनेला आम्ही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, कृपया विनंती आहे, विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष यांनी आमच्याकडे येऊन बसावं. विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष यांना विनंती आहे की त्यांनी समोर येऊन आमच्याजवळ येऊन बसावं. यानंतर दीपक भाऊ वर्धा आष्टीमधून आपले मनोगत व्यक्त करत आहे.
विदर्भ महसुल स- सेवक संघटना चतुर्थ श्रेणी काम बंद धरणे आंदोलन व साखळी उपोषण संविधान चौकामध्ये आहे. काही मागण्याच्या अनुषंगाने इथे उपस्थित आहेत.
सर्वप्रथम भाषणाची सुरुवात. चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती आदरणीय हा आपल्याला मिळालेला संविधान चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा Munda, Ahilyabai Holkar यांच्या आशीर्वादाने मी तुम्हाला फक्त पाच मिनिटात एक संबोधन करतो.
चतुर्थ श्रेणीच्या ज्या काही मागण्या त्या संदर्भात पहा GRAPHENE WORLD NEWS.
मित्र, मला एक सांगा, विस्तार पत्रक सारखा एक आपल्या महसुली विभागामध्ये जुना चूक आहे, ज्याच्यामध्ये वाजवी हक्काप्रमाणे कोतवाल हा एकोणीसशे सहा पासून म्हणजे इंग्रजकालीन पासून आपलं त्यामध्ये नाव नमूद आहे. मग आपलं त्यामध्ये जर नाव नमूद आहे, त्याच्यामध्ये वेतन श्रेणी म्हटलं आहे, मग शासनाने आतापर्यंत आपल्याला वेतन श्रेणी का दिली नाही? त्याचे कारण एवढंच आमच्या लक्षात आले की आपलं जे संघटन आहे ते मजबूत त्या वेळेस त्या पिरियडला नव्हतं आणि इथून इकडून तिकडून हे दोन हजार चौदा पासून ज्यावेळेस आपण आता मजबूत झालो तर आपली सुरुवात अशी होऊन राहिली की अर्धे इथं बसले आहे, अर्धे काही बाहेर आहे. आता हे पहिल्यांदा आपल्यासाठी हे करावं लागेल की सगळ्यांनी जे बाहेर कुठेतरी बसले आहे त्यांनी आपल्या संविधान चौकामध्ये पहिले यावं लागेल. कारण का पहिले जे आपली जी मागणी आहे महत्वाची चतुर्थ श्रेणी, ही एकच मागणी जर आपण रेटून धरली तर शासनाला जाग येईल. जे अनामताच्या मागण्या लागतात की तलाट्यामध्ये पंचवीस टक्के आरक्षण, बाबूमध्ये पंचवीस टक्के आरक्षण, दहा लाख रुपये पेन्शन द्यावा म्हणजे रिटायरमेंट होत असताना, किंवा अजून अन्य कोणत्या ज्या योजना आहे पेन्शन द्यावा, हे काही कामाचा विषय नाही. चतुर्थ श्रेणी जोपर्यंत होणार नाही. आणि मित्र तुम्हाला मी एक सांगतो, चतुर्थ श्रेणी ज्यावेळेस आपल्याला होईल त्यावेळेस आपल्याला सगळ्याच गोष्टी लागू होतील. कारण का चतुर्थ श्रेणीमधून माणूस समोर जाईल. पण अलीकडे गव्हर्नमेंटचा एक जी आर अजून ग्रामसेवक बद्दल उलटाच आहे. आता आता जिल्हा परिषदचा जी आर असा आहे, समजा ग्रामपंचायतचा शिपाई हा दहा वर्ष जर काम करत असेल, जर तो बारावी किंवा फायनल इयर असेल तर त्याला त्याच्या शिक्षणानुसार प्रमोशन मिळते. मला सांगा, जर एखादा शिपाई दहा वर्ष काम करत असेल, बारावी झाला असेल तर त्याला बाबू मिळतो, क्लार्क मिळतो. किंवा एखादा ग्रॅज्युएशन झाला असेल तर त्याला विस्ताराधिकारी पोस्टिंग मिळते. एखादा यांत्रिकाची सेवा झाला असेल तर त्याला ग्रामसेवकची पोस्टिंग मिळते. मग कोतवालामध्ये आता नवीन मध्ये लोक आलेले आहे, का जे ग्रॅज्युएशन आहे, खूप काही शिकले आहे. मग यांना आम्हाला आमच्या न्यायानुसार का समजा तुम्ही प्रमोशन देत नाही? पहिला विषय हा माझा महत्वाचा. नाही तर मागणी तर चतुर्थ श्रेणी खूप दिवसाची आहे हो. पण सरकार कसं आहे, तत्पराची बिल देऊन राहिला. मागे ते सोळाशे रुपये दोन हजार सव्वीस पासून चालू होईल, म्हणजे तीन वर्षांनी चालू होईल. मग हे कितपत योग्य आहे? मग तुम्हाला द्यायचं आहे ना सरकार साहेब, तुम्ही एक काम करा, आमची जी मागणी आहे हे तुम्ही इथून स्पष्ट करा. काय सोळाशे रुपये तुम्ही तीन वर्षांचे देता, ते आज का नाही? गेल्या वर्षी पावसाळी अधिवेशनमध्ये पुन्हा आम्ही गाजून टाकलं. शिंदे साहेब होते, येवले साहेब होते, मध्यंतरीमध्ये युवराज युवराज भाऊ यादव होते आपले कोल्हापूरचे. मग या संघटना जर तीन तीन प्रकारच्या जर बनल्या तर हे किती म्हणजे खरं नाही ना. मग कुठेतरी आपला एकोपा लागेल का नाही लागेल? पण तुमचं काय मत आहे याच्यावर? मग आता माझं असं होत आहे की विदर्भाने जर पवित्रा उचलला तर विदर्भाच्या मागं कोणत्या तुम्ही संघटना यायला हवं, कारण का आम्ही कोणत्या मुंबईला आलो आलो आणि पावसाळ्यामध्ये आम्ही भर पावसाळ्यात आम्ही भाषण दिले आणि आमचा जीव आहे त्याच्यावर खवळला आहे. आमचा जीव याच्यासाठी खडतो मित्र खवळतो मित्र. दोन हजार सोळा पासून मी आज सेवेत आहे, मी आज इकॉनॉमिक सेवे आहे. मग मला माझ्या पदानुसार तुम्ही एक तर प्रमोशन द्या, नाही तर मग सरकार चतुर्थ श्रेणी लागू करा ना. मग आमच्या मागे तुम्ही कामं कोणती देता? ई पीक पाय. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करता, ते बीएलओचं काम दिलं, म्हणजे इलेक्शनचे कामं आमच्या मागं, आणि तुमचे ग्रामसेवक जे फिरत असतात त्यांच्या मागं काहीच नाही. तलाठी आपल्याला ऑर्डर सोडतात, सगळे अन्य कर्मचारी सगळेच आपल्याला ऑर्डर सोडतात. कधी काही कोणा गावात फाशी जरी घेतली तर फाशी काढेपर्यंत आपल्याला उभं राहावं लागते. हे आपली पोझिशन आहे. मग इतके कामं जर तुम्ही आम्हाला देता तर तुमचा आमचा रोजगार पाचशेच आहे काय? मग आमचा रोजगार पाचशेच आहे काय? मध्यंतरीमध्ये एक बातमी आली होती, त्या बातमीमध्ये म्हटलं होतं की सतरा कामगारांनी जिल्हा परिषदमध्ये आरोग्य विभागाचा जी आर आला तो, त्याच्यात म्हटलं आहे की सतरा कामगारांनी तब्बल एकोणतीस दिवस काम केलं, त्यांना तुम्ही परमनंट केलं.
आमच्या इथं आयुष्य चाललं, याचं काय याचं काय? तर तुम्ही आम्हाला काहीच नाही करू शकत. आज जर पाणी आलं काही आलं तर अर्धे आपले महसुल सेवक बांधील, तुम्ही जातील नाही जातील तो तुमचा प्रश्न आहे, पण आपण जाऊ नये. कारण का कसं आहे, इथं रेटून जर बसलो तर काहीतरी होण्याची शक्यता आहे. सरकार पेचात आहे, अलीकडे कर्जमाफीचे मुद्दे, सगळे मुद्देच मुद्दे चालू आहे. आज फडणवीस साहेब, अजित दादा पवार साहेब आणि शिंदे साहेब, बावनकुळे साहेब, मला वाटते यवतमाळला का काहीतरी आहे, पण कदाचित दौरा असू शकते ना. अशामध्ये तर मला कसं आहे, एक सवय आहे, मी कविता करण्याची खूप सवय आहे मला. खाली बिली असलो म्हणजे मी कविता बनवत असतो. तर माझ्या चौसष्ट कविता पेपरला सुद्धा फेमस आहे. तर एक मी कालच्या मुद्द्यावर एक कविता बनवली. अध्यक्ष साहेब, काल मुद्दा बनवली. तर मी जे तुमच्यासोबत बोलतो तो ओळख पटायला पण हवी. मी वर्धा जिल्ह्यातून आष्टी तालुका जो आहे, आष्टी शहीद म्हणते त्याला, नॉर्मल तालुका नाही येतो. तिथे सात आठ शहीद आहे आमचे. एकोणीसशे बेचाळीसला लढा झालेला होता. तिथून सांगतो, आर्वी विधानसभा आहे, आर्वी एस टी कार्यकर्ता तीनचा तालुका आहे आमचा. त्याच्यात मी आष्टी तालुक्यातून उपाध्यक्ष बोलतो संघटनेचा. तुम्ही एक कविता केली, थोडं कसं तुम्ही त्याला इंटरेस्ट द्या आणि मी बोलून दाखवतो.
सर्वांनी टाळ्या वाजवा एकदा. कविता म्हणता भाऊ, जोरदार टाळ्या होऊ द्या.
आपल्या कवितेचं नाव आहे महसुल सेवक आंदोलन. महसुल सेवक आंदोलन ठिकाण पक्क कसं केलं? महसुल सेवक आंदोलन ठिकाण पक्क कसं केलं? असं काय घडलं साहेब, ठिकाण अचानक रद्द झालं? असं काय घडलं साहेब, ठिकाण अचानक रद्द झालं? आंदोलन व्हावे म्हणून आम्ही विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलो. मित्र हो, आंदोलन व्हावे म्हणून आम्ही विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलो. ठिकाण रद्द झाले समजल्यावर राजो कोमातच गेलो. हा, ठिकाण रद्द झाले राजो तर कोमातच गेलो.
बहुत बढिया, बहुत बढिया.
बरं तुम्हाला बरं तुम्हाला असं वाटलं काय आम्ही मागे मागे सरू? बरं साहेब, मंत्री महोदय साहेब, तुम्हाला असं वाटलं काय आम्ही मागे मागे सरू? अरे वेळ कशी येऊ, आता आंदोलन करता करताच मग दोन हजार चोवीस मध्ये पावसाळी अधिवेशनात आलो तुम्हाला भेटून. दोन हजार चोवीस मध्ये पावसाळी अधिवेशनात मुंबईला आलो तुम्हाला भेटून. काय साहेब कटकुऱ्याची भेट देता तुम्ही? म्हणून यावर्षी चतुर्थश्रेणी मागणी भरली भेटून. म्हणून यावर्षी चतुर्थश्रेणी आम्ही मागणी भरली भेटून. तुम्हीच सांगा महोदय, असं कोणतं आंदोलन करावं? कारण का फसलो ना आपण, चालूच आहे. आणि इथे याला आहे. दोन हजार चौदा मध्ये फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, पाच हजार रुपये महिना होता, तेव्हा आम्ही साडेसात करण्याची ताकद ठेवली. त्यावेळेस मंगेश भाऊ चव्हाण आमदार होते, त्या पिरियडला झाली होती. तुम्हीच सांगा साहेब, तुम्हीच सांगा महोदय, असं कोणतं आंदोलन आम्ही करावं? अरे इंग्रजकालीन पद आमचं, का आम्हीच मागं सरू? आम्हीच मागं. काही सेवक सॉरी सांगतो संदेश तुम्हाला, मागे आम्ही सरणार नाही. सांगतो संदेश तुम्हाला, मागे आम्ही सरणार नाही. आंदोलन पूर्ण होईपर्यंत महसुल सेवक कोणतेच कामं करणार नाही, कोणतेच कामं करणार नाही.
महसुल सेवक संघटनेचा.
बरं, शेवटचं एक कळवं, काही सेवक हजर नसेल, काही सेवक हजर जरी नसेल त्यांनी कामावर मात्र नाही जावं. काही सेवक हजर नसेल त्यांनी कामावर मात्र नाही जावं. अरे काय हाय चालू उपराजधानीत, आंदोलन ग्रुपवर तरी पाहावं, आंदोलन ग्रुपवर तरी पाहावं. मित्र, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आपला लढा कायम राहील म्हणून शेवटी दोन नारे देतो आणि माझं भाषण बंद करतो की चतुर्थ श्रेणी आमच्या हक्काची, चतुर्थ श्रेणी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणे देत नाही, अरे कोण म्हणे देत नाही. महसुल संघटनेचा, विदर्भ महसुल संघटनेचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. कदाचित चुका कुठे झाले असेल तर अध्यक्ष साहेब आहे, माफ करतील. हॅलो, आमच्या.